अंबड तहसीलदार विजय चव्हाण यांनी आज दिनांक तीन ऑक्टोंबर सायंकाळी साडेसहा वाजता दिलेल्या माहितीनुसार पस्तीस पशुधन मालकाच्या खात्यावर डी बी टीद्वारे थेट अनुदान त्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आले असून त्रेपन्न लोकांच्या घरामध्ये संसार उपयोगी साहित्य पाणी पाणी जाऊन संसार उपयोगी साहित्य नष्ट झाले, खराब झाले, अशा त्रेपन्न लोकांचे पंचनामे करून त्यांना प्रत्येकी दहा हजार रुपये ही डी बी टी योजनेद्वारे थेट अकाउंटमध्ये देण्यात आल्याची माहिती आज तहसीलदार यांनी दिली.
नमस्कार, मी विजय चव्हाण, तहसीलदार.
अंबड. सध्या जे आपल्याकडं अंबड तालुक्यामध्ये अतिवृष्टी आणि पूर परिस्थिती निर्माण झालेली होती, अशा पूर परिस्थितीच्या अनुषंगानं आमच्याकडं जे अनुदान देय आहे ते त्या जवळपास पस्तीस पशुधनांना आम्ही अनुदान दिलेलं आहे. त्यांच्या खात्यामध्ये निधी डी बी टीद्वारे वर्ग केलेला आहे. त्यासोबतच ज्या नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं होतं आणि पाणी शिरल्यामुळं त्यांचं जे काही नासधूस झालेलं होतं, अशा त्रेपन्न लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीद्वारे आम्ही पैसे वर्ग केलेले आहेत. असे प्रत्येकी दहा हजार प्रति कुटुंब असे आम्ही धान्य अनुदान वाटप केलेलं आहे. सदरील जे पुरामुळे नुकसानग्रस्त झालेले लोक आहेत त्या लोकांनासुद्धा आमच्याकडून धान्याची किट वाटप करण्यात येणार आहे. त्याचंसुद्धा नियोजन झालेलं आहे. उद्या किंवा परवा त्यांच्याकडं धान्याची किट येऊन जाईल. या ठिकाणी इतर गावातील काही गावं राहिलेली आहेत, त्या गावातील ज्यांच्या ज्यांच्या घरात पाणी शिरलेलं होतं अशा काही लोकांनी खोटी माहिती दिलेली आहे. सदरील खोटी माहितीची आम्ही शहानिशा करत आहोत. त्याच्या जी पी एस लोकेशन्स आम्ही घेऊन खात्री करून त्याच्यावर शहानिशा करून आपण तात्काळ पुढील दोन दिवसामध्ये त्यांच्यासुद्धा खात्यामध्ये पैसे वर्ग करण्याची कारवाई करण्यात येणार आहे. त्यासोबतच इतर जे शेतीचे शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे त्यासुद्धा इतर मंडळातील आमचे तलाठी आहेत, मंडळाधिकारी आहेत, ग्रामसेवक आहेत, कृषी सहाय्यक आहेत, प्रत्येक बांधावर जाऊन पंचनामे करत आहेत. पण पंचनामे हे युद्ध पातळीवर चालू आहे. एका एका तलाठ्याकडं दोन दोन तीन तीन सज्ज सज्जे असल्यामुळं काही ठिकाणी ते उशिरानं पोहोचतील, परंतु सर्व शेतकऱ्यांचं जे काही पिकाचं नुकसान झालेलं आहे त्या सर्व शेतकऱ्यांच्या पिकांची पाहणी करतील आणि त्यानुसार पंचनामा करून यादी अंतिम करून त्यांच्या खात्यामध्ये तात्काळ आम्ही शासनाच्या आदेशाप्रमाणे आम्ही निधी टाकण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. त्यासोबतच दोन हजार चोवीसमधले जे काही अनुदान राहिलेले आहे त्या अनुदानाची लिस्ट आम्ही तलाठी ग्रुपवर आम्ही पाठवलेली आहे. काही लोकांचे ई के वाय सी पेंडिंग आहे, काही लोकांचे पेमेंट फे फेल्युअर दाखवत आहे. काही लोकांचे ई के वाय सी कम्प्लिटेड आहे, काही लोकांचे पेमेंट सक्सेसफुल झालेलं आहे, तरी काही लोकांचे ई के वाय सी करण्याकरता सुद्धा आम्ही जी यादी आहे ती तलाठीमार्फत पाठवलेली आहे. अनेक लोकांना ही माहिती व्हावी याकरता प्रत्येक गावातल्या ग्रुपवर आम्ही ते शेअर करत आहोत. कृपया करून आपण ती यादी अगोदर पाहावी, कारण बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळेस असं माझ्या अनुभवास आलेलं आहे की ज्या शेतकऱ्याच्या खात्यात पैसेसुद्धा पडलेले आहेत, परंतु ते या कार्यालयात चकरा मारत आहेत. कृपया करून आपण ती यादी तपासून घ्यावी. त्यासोबतच रिव्हॅलिडेशनचे सुद्धा अहवाल आमच्याकडे आलेले आहेत. ज्या ज्या तलाठ्याकडून आमच्याकडे रिव्हॅलिडेशन म्हणजे पुनर्पडताळणीचे जे काही अहवाल आले आहेत आलेले आहेत त्या सर्वच अहवालावर आमच्या क कार्यालयामार्फत प्रक्रिया झालेली आहे. काही पुढच्या काही दिवसामध्ये त्यांच्या खात्यावर डायरेक्ट पैसे येणार आहेत. त्यासाठी सुद्धा त्यांनी या कार्यालयात येण्याची आवश्यकता नाही, आपला वेळ वाया घालण्याची आवश्यकता नाही. आम्ही तलाठ्यामार्फत योग्य त्या सूचना देऊ, याद्या प्रसिद्धी करत आहोत. त्या यादी यादीनुसार आपले नावं चेक करून घ्यावे. आणि आता चालू जो पंचनामे करण्याची प्रक्रिया आहे ती सर्व शेतकऱ्यापर्यंत येणार आहे, त्यामुळे कोणीही त्याच्यामध्ये चिंता करण्याची आवश्यकता नाही. या पंचनामे करत असताना जे जे नुकसान झालेलं आहे त्याचा पंचनामा होईल. त्यामध्ये जमीन खरडून गेली असेल त्याचा वेगळ्यानं पंचनामा करण्यात येणार आहे, त्यामुळे आपण घाबरायची गरज नाही. प्रत्येक शेतकरी बांधवांना किंवा ज्या ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांना एक विनंती करू इच्छितो की त्यांनी आपला जी पी एस बेस्ड किंवा जिओ टॅग फोटो व्हिडिओज करून ठेवावेत, जेणेकरून आपल्याला पुढे पुरावा म्हणून त्याचा गृहीत धरणं शक्य होईल. मी विजय चव्हाण, तहसीलदार अंबड.
सर, मला एक सांगा, ते पशुधनाचे किती रुपये होते आणि डी बी टीचे असे एकूण दोन्हीची आकडेवारी काय आहे?
ह्याचे त्रेपन्न ह्याच्यामध्ये आपण जवळपास पाच लाख तीस हजार रुपये प्रति कुटुंब दहा असे केलेले आहेत आणि हे पस्तीस पशुधन गुणिले सदतीस हजार असे एकूण त्याची रक्कम आता मी काय टोटल ती रक्कम येईल.
जी रक्कम येईल ती समजा. ओके.